सोडा मला, सोडा.
ए गप गोळ्या.
अरे गप बस, काय नाही होत, फक्त 14 तर इंजेक्शन घ्यायचे तुला, काय नाही होत.
आणि इंजेक्शन नाही घेतलं ना तर तू पण पिसाळ्यासारखा करायला लागशील.
हा
अरे मला काय नाही झालं, सोडा तुम्ही मला.
काय नाही होत,
तू बघ गप कर, आरडा आरडा नको करू, चल गप रे.
सोडा म्हणतोय ना.
गप रे.
म्हणजे हे बघ, तुझं मला नंतर भेटले ना मी तुला गाठून लय हाणीन बर का.
हा बघते मी तुला.
मेवणे बाई तुम्हाला तरी कळलं पाहिजे राव, मला काय नाही झालं. सोडा राव.
अहो काय नाही होत, गप बसा तुम्ही.
करण्या वाचव मला, हे करण्या वाच.
ए अरे सोडा, पुढे घेऊन चाला आमच्या गुरुदादा.
अरे
अरे गप तू होय बाजूला आणि इकडे त्याला
आपण झालंय काय?
ऐकून घे आधी.
अरे ऐक जरा, त्याला कुत्रा चावलंय.
आणि ते कुत्रा आहे ना पिसाळलेलं होतं वाटतं, जर ह्याला इंजेक्शन नाही दिलं तर हा नाही का पिसाळ्यासारखा करायला लागणार?
हा का?
मग
होय गुरुदादा, कुठून चावले होय?
अरे करण्या कुत्र चावलंय मला, पण ते वरची वर चावलंय.
अयो वरच्यावर चावलेच ना, पण इंजेक्शन घ्यावंच लागतंय. हे म्हणतात ते बरोबर आहे.
हा
अहो तुम्ही बघत काय बसताय, उचला लवकर.
अरे अरे पण अरे करण्या मला काय नाही झालं करण्या.
मग काय सांगतोय आम्ही केव्हाच, चल तू गप तू.
गप तू.
अरे माझं मी जाईन ना दवाखान्यामध्ये. मला फक्त तुम्ही सोडा रे, तुमची विकेटच टाकतो एक एकाची.
हा माझा तुझ्यावर विश्वास नाही, तू दवाखान्यात जाशील म्हणून.
हो गुरुदादा, बॅट बॉल आपण नंतर खेळू, पहिले दवाखान्यात जाऊ, इंजेक्शन घेऊन येऊ.
अरे करण्या पण मी जाईन ना.
अहो गोळ्या काय नाही होत.
ए
थांबा, ए, मी येऊन ए, थांबा, थांबा, थांबा. कोण आहे? ए, अरे ह्याला असं का उचललंय?
अरे बंड्या, त्याला पिसाळ्याला कुत्रू चावले.
कुत्रं चावलंय
हा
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 आईला वर हो कुत्र
त्याला 14 इंजेक्शन द्यायचे, 14.
14
हा
हा
आईला पण कुत्र कुणाच होत रे?
अरे असंच मोकाट कुत्र होतं गावातलं.
मोकट आईला पण कुत्र नंबर एक होत राव, काय बी मला पण.
हा
हा आईला ए एक मिनिट, आता कुठे याला दवाखान्यात घेऊन जायलात का?
लय वाढत आहे ते.
हा
ओरडायला लागलंय का?
हा.
हो.
आईला वर तुम्ही जर ह्याला असं नेलं ना वरडीत तर काय माहिती का, गावातले लोक तुम्हालाच नाव ठेवते त्याला कुठे घेऊन जायला म्हणून.
हम्म.
माझ्याकडे एक आयडिया इकडे.
काय
काय?
एक मिनिट, तुम्ही त्याला खाली सोडा,
खाली
अरे पळून जाते ते खाली सोडल्यास.
खाली सोडा तुम्ही. तुम्ही धरा फक्त त्याला. एक मिनिट थांबा,
हा हा
धरलाय धरलाय.
एक थांबा, या बघा, थांबा एक मिनिट, धरा त्याला, धरा व्यवस्थित.
हा धरलाय की आता.
ए बांडी अरे
सोडा सोडा.
आता काढलं ते.
ए, थांब थांब, थांबा तुम्ही. त्याला त्याच्या हातात धरा, हातात धरा,
हा धरलं धरलं.
हा हात धरलाय. थांब थांब इकडून घेते का.
ए बांडी
थांबा एक मिनिट थांबा.
अरे पण काय व्हायचं नाही ना.
नाही होत काय?
ए बांडी अरे
चला तुम्ही, चला कोणत्या दवाखान्यात न्यायचंय?
अरे दवाखान्यात यायला नकोच म्हणत होत. अरे सरकारी नेऊ.
सरकारी न्यायचं का? चला लवकर.
चला चला चला.
ए आता काय काम आहे तुझं?
एक मिनिट थांब. अरे
ए पळून बिळून गेलास तर नाही ना पळून जात?
अरे नाही पळून जात बाबा, नाही जात.
ए, सोड बाबा एकदाच.
ए धरा याला, पळून जाईन. धरा, हा थांबा, एक मिनिट पकडा.
अरे
हा थांबा, हा काय काम आहे?
पोत तर काय.
पोत काढ, पण काय काम आहे सांग ना, पळून गेलास तर?
अरे नाही जात बाबा, मी पळून इंजेक्शन घेणार आहे मी.
अरे पण काम सांग.
अरे मी काय इंजेक्शनाला घेणार आहे का? मी 14 इंजेक्शन घेणार आहे अख्खे.
हा तुझं काय काम आहे ते सांग, नसतं चल दवाखान्यात पटकीने.
अरे तू एक मिनिट पोत तर काढ.
पोत नसता निघत तू असंच सांग, नाहीतर चल.
तो तर नाही काढलं.
अरे बंड्या मला लय मुतायला आले.
अरे मग पोत्यातच मुत ना, त्याच्यात काय लगे एवढं? काही का लांबचेच, काही घरचेच आहेत ना.
अरे बांड्या, ते पोत्यामध्ये कसं वाटतं ते?
काय वाटत नाही. मुत ए, मुत ए, करण्या जरा पोत वरी कर. हा.
तू नाही.
ए बांड्या सर काढ 2 मिनिटं पोत,
एक काढा काढा काढा.
काढा 2 मिनिटं, काढा काढा.
पोत पळून जाईल ती.
नाही जात, त्याला पकडा.
तर आपण पकडू त्याला. हा
हा,
अरे यार मला मुतायचंय, तुम्ही पकडता कुठे राव?
मग मग मुत नाही त्याच.
अरे
ए करण्या बाजूला होतं तुझ्या अंगावर मुतन ती. सरक.
मेवणी बाई, म्हणजे तुम्ही दोघी जण तिकडे बघा, तिकडे बघा.
हा. बरं, ए, तिकडे बघा.
मी इकडेच तर बघत होतो की.
ह्याला गच्चम पकडा एकदम.
हा पकडतो गच्ची.
लक्ष ठेवा,
हा.
हा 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 मुत.
अरे अरे तुम्ही असं पकडल्यावर मी कशी चेन खोलणार?
पळून जाऊ देऊ नको बघ.
अरे कुत्र चावलंय बरोबर आहे बघ.
अरे यार काढण्याचे पाय
हात सोड बाद्या.
हा
हा हात सोड.
सोड खाली पाय, मी मुततो.
हा. हा, मुत मुत हा मुत हा, मुत.
येतच मग.
झालं का?
थोडं पुढे तर जाऊ दे.
थांबतो. हा मुत मुत.
बरं तुम्ही मागे थांबा जरा.
पळून जाऊ नका.
नाही नाही
नाही पळून नाही जात.
अरे हलगर्जीपणा करू नको.
अरे नाही जात पळून.
हा 14 इंजेक्शन घ्यायचं, कुत्र चावलंय तुला.
अरे मी घेणार आहे इंजेक्शन, मी बोललो ना.
कारण मागव जरा तुझ्या अंगावर मुतन ते. मागं सर.
होतंय का नाही?
पळून जाईल. ए आज तिकडे बघा तुम्ही.
हा
आवरलं का?
थांबा 2 मिनिटे पहिले.
वयले वयले थांबा जरा त्याचा.
बांड्या तिकडे बघ.
हा तिकडेच बघा, इकडे बघू नका. इज्जत नाही का आमच्या गुरुदाला?
हा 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 अरे इकडेच
इज्जत आहे ना, इकडे बघा.
हा
बघतोय.
हा
तिकडेच बघा मुत. ए, गोळ्या मुत नका. ए,
ए
ए पळालं ते,
ए गोळ्या
जरा, ए, काय टाका, पोते
पकड
पकडा ह्याला, पकडा
टाकायला, पोते पोते.
ए चैन लाव, चैन लाव, चैन लाव. चैन.
पोत्यातच टाका, पोत्यातच टाका.
टाका लवकर.
टाक पोते.
हे असं नाही ऐकणारच नाही.
पोते.
उचल उचल,
मी म्हणलं ना तुम्हाला
खोटं बोलतो हा, खोटं बोलतो.
नाटक करायचंय, नाटक.
त्याला आता कुठंच उतरायचं नाही.
डायरेक्ट दवाखान्यात घ्यायचं आता काय.
नॉनस्टॉप दवाखाना आहे आता याला.
हा हा
ए अरे बांड्या, ते काय घेऊन चाललाय कोणाला पोत्यात भरून?
हा? अहो काय म्हणजे तुम्हाला काय सांगू, गोळ्याला कुत्र चावलंय, कुत्र.
गोळ्याला कुत्रं चावलंय?
हो.
कोणचं कुत्रं चावलंय?
हे आपल्या गावातलंच मोकट कुत्रं चावलं.
आणि त्याला कुठे घेऊन चालले तुम्ही?
आता दवाखान्यात नाही आलो त्याला केव्हा तर सांगतोय चल चल, पण ऐकायच नाही.
खाली उतरव, उतरव खाली त्याला.
अहो सरपंच असं कशाला हलगर्जीपणा करताय तुम्ही बी?
उतरव रे 1 मिनिट.
अरे मी काय सांगतो तुला, तू त्याला फक्त खाली उतरव, त्याचा श्वास कोंडन ना पार त्या पोत्यामध्ये.
अहो अहो कोणाच नाही, खरंच त्याला कुत्र चावलंय.
हा ठीक आहे, तू खाली उतरव पहिले त्याला.
अहो म्हणजे पळून चालले म्हणून आम्ही पोत घातलंय.
तुम्हाला सांगतो, मग आम्ही आहे ना लघवीला थांबलो होतो, ऑटोमॅटिक त्याची एक तंगडी वरी झाली होती.
हा ठीक आहे, ठीक आहे, त्याला वर
मग
ओ सरपंच, अहो तुम्हाला त्या गुरुदाजी आहे का नाही?
अरे मरण त्यो. हा
ते पिसाळले पिसाळले तर आहे का मला मित्र म्हणून? जाऊ दे त्याला दवाखान्यात आणतो, मग बोला काय बोलायचे.
हा
अरे तुमच्या माहिती करता सांगतो, त्याला कुत्रं चावलंय ना, आपण काय केलं माहितीये का, आपल्या गावातली घरगुती कुत्री आणि गावातली जी मोकाट कुत्री आहे ना, त्यांना व्हॅक्सिन केलेलं आहे.
हो हा बर,
त्याच्यामुळे आहे ना, त्याच्यापासून आहे ना काही त्याला धोका नाही, विष बीष चढणार नाही त्याला. पण आहे ना, त्याला जी काही जखम झाली असेल ना, तर डॉक्टरला आहे ना तेवढी मलमपट्टी करून घ्या, कळलं का?
असं आहे का?
हा
आम्हाला माहितच नव्हतं. आम्हाला वाटलं त्याच्या काळजीपोटी म्हटलं चलायला दवाखान्यात, त्याला काही झालं तर.
म्हणजे काय होणार नाही घ्यायला, म्हणजे हे
नाही नाही, काही नाही होणार. म्हणजे कुत्र्यापासून त्याला आहे ना काही धोका नाहीये.
पिसाळणार नाही भैया.
नाही नाही, काहीच नाही, फक्त जे जखम असेल ना त्याला फक्त मलमपट्टी करून घ्या.
अरे यार पिसाळाय पाहिजे होतं राव हे.
आणि काही इंजेक्शन बिंजेक्शन घ्यायची गरज नाही आता त्याला 14.
नाही होय.
सोडा.
हा
चला पट्टी करू आपण.
कायला पट्टी बिट्टी?
ताप.
नाही नाही थांब, पट्टी तर मी करणारच आहे, पण आता तुम्ही जे ताप दिलाय ना मला सकाळपासून, तुमच्याकडे बघतोच.
अरे गोळ्या तुझ्या काळजीपोटी म्हणत होतो.
अरे न्यार घे गोळू दा.
म्हणजे निघ निघ निघ. सरपंच सोडा तुम्ही आता मला, मला आहे ना बघतोच यांच्याकडे.
अरे मी ए गोळ्या दादा न्यार घे.
बांड्या थांब तू, थांब बांड्या.
ला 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 ला.
ए जोबरा, कुठे चालला?
घरात चाललोय.
काय करायचं काम आहे तू?
ते दप्तर ठेवतो, जरा फ्रेश होतो ना, आलोय बाहेर.
हो? काय फिरत होता, कुठे गेला होता तू?
ते गावाबाहेरचे कॉलेजचे मित्र आहेत, त्यांच्यासोबत फिरायला गेलो होतो मी.
मला विचारलं होतं तू.
तुला विचारायला तू जाऊ दिलं असतं का?
हा जाऊन दिलं नसतं, पण तू मला विचारायचं तर कमीत कमी आज मी फिरायला चाललोय पोरांच्या संग. इथं साऱ्या गावात अफवा उठली, गोळ्या पोर घेऊन गेलाय, पोर घेऊन गेलाय, पोर. मग अपमान होत नाही का?
अयो अय अजय, कोणी सांगितलं तुला?
आज काय आज सगळी लोक बोबला त्यात गावातली का तो गोळ्या पोर घेऊन गेला, पोर घेऊन गेला, माझ्या घरात यायचं नाही तुला घर तिकडं.
अगं अजय, मी पोरबीर घेऊन नव्हतो गेलो, मी कॉलेजच्या मित्रांसोबत फिरायला गेलो होतो कोकणात.
मग कुठे गेलता? मला इथं कळालंच नाही, गावात झाला आरवड, सरपंच बिरपंच सगळी म्हणायला लागली की पोर घेऊन गेला, माझ्या घरात यायचं नाही, मला आजी म्हणायचं नाही. तो खोट नाही,
अगं अजय खोटं आहे ते, ते काय तुला कोण म्हणलं सांग बरं?
सगळी लोक म्हणत आहेत गावातली, मला नाव नाही येत त्यांचं, मी काही शिकले नाही म्हणून नाव देणार ठेवू. सगळी लोक म्हणतात पोर घेऊन गेला, माझ्या घरात यायचं नाही, मला आजी म्हणायचं नाही तो आजपासून.
थांब, त्या गावातल्या लोकांकडे ना बघतोच. तू ये ना फक्त ही बॅग धर, मी आज त्यांच्याकडे बघतोच.
हा बॅग धर, हा पग पग जा.
4 दिवस झालं फिरायला गेलो नाही तर लगेच गावात अफवा पसरवली लोकांनी. हा गोळ्या पोरगी घेऊन गेला, गोळ्या पोरगी घेऊन गेला. यायला फिरायला जावं का नाही राव? ए कोण आहे? ए करण्या, काय?
ओ गुरुदादा, अहो कुठे गेलता इतके दिवस गावातून बाहेर तुम्ही? हो गावात काय अफवा पसरवली माहिती कुणी आहे तुम्हाला? तुम्ही पोरगीला घेऊन पळून गेलता कोणत्या? कोण पोरगी होती ती?
अरे करण्या, पोरीला घेऊन नव्हतं गेलो मी, एकटा कॉलेजच्या मित्रांसोबत आहे ना फिरायला गेलो होतो.
मग असं सांगायचं ना कुणाला तरी, आजीला सांगायचं ना, मला तरी सांगायचं ना. न सांगता कसं काय गेल तुम्ही?
अरे अरे सांगितलं नाही एवढं झालं फक्त. आजीला का नाही सांगितलं माहितीये का?
हा
आजीला सांगितलं असतं तर आजीने जाऊ दिलं नसतं. आणि आमचा अचानक प्लॅन ठरला म्हणून तुला सांगता नाही आलं मला, समजलं का?
मग तुम्ही पोरी बरोबर नव्हताच गेलता का?
अरे नाही करण्या, हे उगा गावात कोणी अफवा पसरवली काय माहित. मी आहे ना ते शोध घेतो आता कुणी अफवा पसरवली ती.
हा चालतंय.
तुला माहितीये का कोणी पसरवली ती?
नाही सांगता येत मला, पण गावात अख्ख्या बोंब चाललेली, गोळ्याने पोरगी नेली, गोळ्याने पोरगी नेली.
चालली ना? बर चल त्याचा शोध घ्यायचा.
आणि माणसं माझ्या तोंडा शान घालतात, माझ्या तुझ्या जोडीदाराने पोरगी पळाली आणि तुला माहित नाही.
होय मग तू तर नाही ना पसरवली?
मग अहो मी नाही पसरवली गुरुदादा.
बर चालतंय, चल शोधच घेऊ आज कोण अफवा पसरवली.
काय ते माणसाला काय काम नाही.
ए, कुठल्या पोरीला पळून घेऊन गेला होता?
अगं आजे, अफवा तशी चांगली, पण मी आहे ना पोरीला घेऊन नव्हतं गेलो पळून, मी आहे ना मित्रांसोबत फिरायला गेलो होतो कोकणात.
हा. मग? असं होय.
हा
हा, इथं आप पसरली की पोरीला घेऊन पळून गेला.
नाही नाही, मित्रांसोबत फिरायला गेलो तर राव लोक काय बी अफवा पसरवतात आजे, त्यांचं काय नको ऐकू तू.
हा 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 हा. बर बर, नाही नाही ऐकत, बर.
हा येऊ का?
हा हा.
हा
काय काय?
ओ गुरुदादा, तुम्ही त्या आजीला काय म्हणले? आपा चांगली, याचा अर्थ तुम्ही पोरीला घेऊन गेलते.
अरे नाही बाबा करण्या, तुला कसं,
तुम्ही आजीला काय म्हणलं मग?
अरे तुला कसं सांगू, तू उठ आधी उभा राहा. अरे करण्या तुला खरं सांगतोय, मी आहे ना पोरीला घेऊन नव्हतो गेलो, मी मित्रांसोबत फिरायला गेलतो.
परत असं म्हणत नाही अफवा चांगली होती म्हणून.
आणि नाही म्हणणार. अरे पण गावातले लोक काय पण अफवा उठवतात राव.
मग त्याचा आवाज उठून आपण
हा मग चालू ना आता, बघू ना कोणी अफवा पसरवली ती.
चालतंय.
हा ते बघ करण्या, त्या वायरमॅन पर्यंत बातमी पोहोचली पार.
कसली बातमी रे?
अहो गुरुदादा पोरगी पळून गेली त्या दिवशी.
ए करण्या,
अगं गोळ्या, पोरगी पाहून येतो रे तू.
अहो नाही वायरमॅन, कशाला सांगतो त्यांना माहित नाही तर.
अहो त्याला माहित नव्हतं अफवा.
अरे नको ना सांगू, ते अफवा आहे फक्त. वायरमॅन तुम्हाला काही कळलं नाही ना?
मला काय कळलं नाही बाबा.
हा मग करा ना तुमचे काम काय असतील ते. कशाला लोक नको त्या ठिकाणी डोकं घालतो तुम्ही? हा, काय करायचं तुम्हाला लोकांच्या उचापत्या?
तुला ना एका दिवशी असा करंट देतो, जागेवर असं उताना पडशील, लक्षात ठेव.
हा आतापर्यंत तुम्ही आहे ना तेच करत आले.
हा,
साधा ना कदा तुमचा तो टेस्टर खराब असतो आणि करंट चेक करायला माझ्या हातात वायरी देता. करा तुमचे काम. हा चाललो मी.
करतो करतो मी.
वायरमॅन काय देता काय परत याला करत?
मी ते वेळ देतो की बरोबर दिला मग बरोबर
बरं चालतं.
चल.
करतो त्याचं मग.
ओ गुरुदादा, अख्ख्या गावात विचारलं कुणी अफवा पसरवली, कुणी सांगायला तयार नाही.
हा हा ना राव. अरे करण्या तू माझा जिगरी. अरे पोरगी पळून घेऊन जाताना मी तुलाच सांगणार 100%.
नक्की ना?
अरे तुलाच माझ्या वरातीत नाचायचंय, धिंगाणा घालायचा आहे, राडा करायचा आहे.
अहो धिंगाणा घालला म्हणून समजा गुरुदादा, फक्त तुम्ही पोरगी पळून घेऊन जाताना फक्त मला घेऊन जावा.
अरे मॅनेजमेंट करणारच तू आहे.
ए गोळ्या, अरे कोणती पोरगी कुठं पळून पळून घेऊन गेला होता? आईला बरं झालं माझ्या डोक्यामागचा शीन गेला, नाही तर सारखा म्हणायचा सरपंच पोरगी बघा आणि लग्न लावा मा. आता माझ्या डोक्यामागचा शीनच गेला बघ.
अहो सरपंच कसं आहे माहिती आहे, अफवा चांगली पण आहे ना.
काय आत्ता मग आपण काय बोललो, आपण नाही चांगले.
अरे अरे करण्या ते सरपंचाला सांगतोय मी, अफवा चांगली पण मी पोरगी बिरगी घेऊन पळून नव्हतो गेलो.
हा
आणि पोरगी घेऊन पळून जायला पोरगी तर असायला पाहिजे ना.
आणि मग कुठं गेलता तो 4 दिवस?
अहो मी मित्रांसोबत फिरायला गेलो होतो कॉलेजच्या, कोकणामध्ये गेलतो.
अरे गोळ्या, समजा मला नाही पण कमीत कमी आजीला तर सांगून जायचं ना तू कुठं चाललाय म्हणून. तुझी आजी माझ्याकडे यायची आणि मला माहिती महापोरग कुठे गेले. आता मलाच माहित नाही तू कुठे गेला तर मी काय सांगायचं तिला?
अहो सरपंच आजीला सांगून जायला आजी जाऊ तर दिलं पाहिजे ना आजीनी, म्हणून मी आजीला सांगितलं नाही.
अरे मी आहे ना गावातल्या सगळ्या पोरांना विचारलं पण पोरांना माहित नाही. मग आता मी तरी काय करायचं सांग बरं.
बरं ती अफवा कोणी पसरवली मला सांगा.
आता मला माहिती आहे अफवा कोणी पसरावली.
बरं ते अफवा कोणी पसरवली ती चौकशी करा आणि ते पहिलं पटकन बंद करून टाका. एक तर जेवढ्या पोरी बघत्यात ते ते अफवानी त्या बी बघायच्या नाही.
चालतंय, मी एक काम करतो, आपल्या गावातला व्हॉट्सअप ग्रुप आहे ना त्याच्यावर एक मेसेज टाकून जातो की बा ही जी सगळी आहे ना ही अफवा आहे, बंद करून टाका हा विषय सगळा, आहे का नाही?
हा हा चालतंय, बंद करून टाका. हा येऊ का?
हा ठीक आहे चालतंय.
ओ गुरुदादा, मला तुमच्या बरोबर फिरायला नेला असं अशी अफवा पसरून नसती दिली म्या.
ए फिरायला जाणार या, ती घरची रानातली कामं कोणी करायची रे?
अहो सरपंच आता पाऊस झालाय, झालं ना आता पाणी भरणं.
लवकर ये चल.
हा येतो, पुढच्या वेळेस मला घेऊन जावा.
हा.
हा जाऊ. ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ए गोळ्या, ए थांब एका जागेवर.
ए यार काय रे भांड्या तुझं?
अरे एवढा का उड्या मारायला, एवढा का खुश आहेस?
अरे भांड्या आज आहे ना माझं नशीबच असं फळफळ आहे बघ. आज आहे ना नुसतं असं मनासारखं घडतंय.
कसं काय?
हा हे बघ, सकाळी उठलो नाश्त्याला अंडा भुर्जी, घराच्या बाहेर पडलो तुषारच्या घराच्या समोर 500 रुपयाची नोट सापडली. हा म्हणलं आता लय ऊन लागते जरा आईस्क्रीम खावा. आईस्क्रीम वाल्याकडे गेलो, आईस्क्रीम घेतली, पैसे त्याला देणारच होतो, तेवढ्यात तिकडून आहे ना एक कुत्रं भुकलं, कुत्रं भुकलं, ते आईस्क्रीम वाला पळून गेलं. अरे मग आईस्क्रीम फुकट भेटली ना, पैसे राहिले ना द्यायचे.
हायला गोळ्या, तुझं आज नशीब खरंच लयच असं याच्यावर आहे, फळफळलंय
म्हणजे लय द्वारावर आहे आज माझं नशीब.
जोरावर. ए बरं गोळ्या, मग मला राहू दे तुझ्यासोबत आजच्या दिवस.
हा. ए नकोय, तू उलट आजचा माझा चांगला चाललेला दिवस खराब करशील, तू नको येऊ माझ्या.
अरे तसं काय होणार नाही माहिती का, जाऊ दे, असा बी माझा दिवस तुला माहिती ना कसं जातंय ते. जाऊ दे, तुझ्यासोबत राहू नाही ना माझं थोडं बरं तरी होईल ना.
बरं असं म्हणतो का?
हा
चल ठीक आहे ना, चल मग माझ्यासोबत.
राहू ना, चल चल चल.
हा रा, चल.
ए गोळ्या एक मिनिट थांब.
काय रे आता?
हे बघ, तुला जे काय मिळालं ना आजच्या दिवसात ते सगळं आपण दोघं निम्म निम्म करू गडे.
हा. ए नाही बाबा, अजिबात नाही. तुला का निम्म निम्म द्यायचं मी?
असं तसं नाही गोळू दादा, असं कसं आहे माहिती का, तसं बी तुझं आज नशीब लय जोरावर आहे आणि कसं आहे आपण जोडीदार आहेत ना दोघं.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
हा, आणि तसं बी तुला फुकटच मिळालं ना सगळं.
हा बरोबर आहे. म्हणजे कसं माहिती का, फुकटचं खाल्लेलं एकट्याला पचणार नाही.
हा, मिळून मिसळून खाऊ
हा बरं ठीक आहे. ए पण सगळं निम्म निम्म बरं का, जे काय असेल ते.
निम्म निम्म आजच्या दिवसाचं जे काय असेल ते असेल.
हा चालते, चल.
चल. गोळ्या एक काम कर, इकडे तिकडे बघत चल, कसं काय सापडतंय का ती बघा.
हा हा चालेल. हा तू पण बघ, तू पण बघ.
बघ इकडे तिकडे बघत बघ.
ए अरे आज दिवस कुणाकडे उगवलाय? अरे गावातले दोन कट्टर विरोधक एकत्र, ते पण उड्या मारीत. अरे तुमचा तर रोज म्हशी धामणीचा वाद असतोय, असे तुम्ही वागताय आणि आज तुम्ही इतके आनंदात जसं काय खजाना सापडलाय तुम्हाला.
सरपंच खजाना सापडलाय आम्हाला.
काय बोलतो?
तुम्हाला सांगतो गुळदादा सकाळी आहे का, गुळदादा सकाळी नाश्त्याला आहे का अंडा बुर्जी, बाहेर पडला की लगे 500 रुपये सापडलेत.
हा कुठं?
500 तुषारच्या घरासमोर.
होय,
तिथून पुढे गेला की आईस्क्रीम सुद्धा फुकटच. हा उगाच नाही तुम्हाला सांगतो, गुळदादाचं नशीब आहे का, गुळदादाचं नशीब आज असं उचकटलंय.
आईला भारीच आहे राव बरं का. हा
आज जे काय बी होईल दिवसभरात गुळदादा सोबत ते आम्ही दोघांनी निम्म निम्म घ्यायचं ठरवलंय. मग त्याच्यात फायदा होऊ की मग नुकसान होऊ.
आईला चांगलंय चांगलंय चांगलंय, करा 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 करा,
मग उगाच नाही. चल रे बघत चल.
चला.
भारी भारी. हा.
ए बांड्या बस जरा आराम करू, म्हणजे कसं माहिती का, पुढचं काम करायला जरा तरतरी येईल.
नाही आराम करू आपण, पण तू काय राहू नका, इकडे तिकडे नजर ठेव, काय दिसतंय का काय होतंय ते बघा.
नाही नाही ठेवतो ना, नजर ठेवतो ना. ए भांड्या मध्ये आली.
मध्ये ए काय तिच्याकडून काय घ्यायचंय काय?
हा बघू ना, दिलं तर घेऊ ना, दिलं तर घेऊ.
ए गोळ्या, कालचं एक दिवस मी लग्नाला गेले तर लगेच संधी साधून माझ्या खुराड्यातली 10 अंडी चोरली तू, है ना?
हा, पण तुला कोणी सांगितलं?
मला सगळं सांगितलंय सरपंचांनी. चल पैसे दे माझे, लवकर पैसे काढ.
देतो, किती द्यायचे?
100 रुपये 10 अंड्याची.
चालन देतो.
ए गोळ्या, म्हणजे ते चोरलेल्या अंडीची बुर्जी खाल्लीच होय तो?
काय? हा त्या चोरलेल्या अंड्याचीच बुर्जी मला आजीने करून दिली ती सकाळी.
म्हणजे भुर्जी बी बनवली त्याची. काढ पैसे काढ, पहिले पैसे काढ.
हा देतो ना, थांब ना.
हा
ए बाड्या, 50 रुपये तू दे, 50 रुपये मी देतो.
ए मी का देऊ?
का देऊ म्हणजे?
तुझे तुझी के
आपलं ठरलंय ना सकाळीच, जे बी काय असेल, फायदा असेल किंवा तोटा असेल, निम्म निम्म म्हणून.
आहे जा, पण भुर्जी तर तो खाल्ली, मी नाही देत.
ए बांड्या दे लवकर.
हा हा देत नसतो आपण.
अरे बांड्या 50 रुपये द्यायला एवढा काय विचार करतोय बारी. अरे मला वाटतंय ना आपल्यासाठी नक्कीच पुढं काहीतरी मोठं घाबाड आहे. दे लवकर चल.
काय गोंधळ लावला तुम्ही, द्या पैसे पटकन,
देतो देतो.
धर
हा. धर 100.
परत फिरकू नको तिकडं.
हा नाही फिरत चालतंय.
50.
अरे एवढा काय विचार करतो, सांगितलं ना पुढं आहे ना आता. अरे 100% तू का लोट घेतो मी आहे.
आता आता फायदा होईल ना? नाही 50 कडे मी बी बघत नाही.
हा एवढं सेल आपलं.
जाऊ दे, गेले तर गेले, परत फायदाच आहे आता. चल बघ, हुडकत चल, हुडकत चल काहीतरी.
हा.
ए गोळ्या, पैसे जायलेत बरं, आले पाहिजेत. हा
अरे आता पुढे पैसे सापडणार आहेत आपल्याला लय मोठे.
सापडणारच का?
हा हा
मग बघ बघ बघत चल. हा
अय गोळ्या, तुला काय कळत का नाही रे?
काय रे, काय झालं?
अरे मी आंघोळ करीत होतो, नाणीवरती पैसे काढून ठेवले होते, ते उडून अंगणात पडले आणि खुशाल तू उचलून घेऊन आला. काय विचारायची पद्धत बिद्धत काय आहे का नाही जरा?
पण तुला कोणी सांगितले?
सरपंचानी.
सरपंच. बांड्या तू सरपंचाला का सांगितलं? ते अख्ख्या गावात बोंबलत सांगत सुटलंय सगळ्यांना आपल्या दोघांचं काय ठरलंय ते सगळं.
आता मला वाटलं तुझं नशीब लय जोरावर आहे, पण मला काय माहिती तू असे चोरून बिरून उचलून पैसे आणशील म्हणून लोकांचे.
अरे पण बंडू नाही सांगायचं असं, सरपंचाला तर नाही सांगायचं.
ए थांबा बरं, ते जाऊ द्या, ते 500 रुपये दे पहिलं माझं, लागा द्या मला अर्जंट आहे द्यायची एकाच.
बरं बांड्या 250 तू दे, 250 मी देतो.
हा ए मी का देऊ? मी नाही देणार पैसे पैसे काय.
बघ आपल्या दोघांचं ठरलंय ना जे काय असेल ते निम्म निम्म म्हणून.
हा पण मी देत नसतो.
दुसऱ्या सरपंचाने तुला हे पण सांगितलं असेल ना की आमच्या दोघांचं निम्म निम्म ठरलंय म्हणून, सांगितलंय ना?
काय? हा सांगितलं होतं ते पण.
मग हे बघ 250 रुपये मी देतो आणि 250 रुपये तू बांड्याकडून घे.
हा दे 250 रुपये दिसल भांड्या.
ए पण मी का देऊ पैसे?
का देऊ मग?
ए मी देणार नाही गोळ्या पैसे बिशे काय. हा
ए बांड्या 250 रुपये तुला द्यावा लागतील. हे बघ पुढे जर पैशाचा बंडल सापडला त्याच्यामध्ये निम्म निम्म घेशील का नाही?
हा देणार नाही.
हा मग ताव म्हणशील का ए गोळू दादा मला नको असं म्हणशील का?
नाही पण 250 रुपये मग 50.
यार द्या तुम्ही पाटकेनी, काय असेल ते मला सांग.
दे दे. ए दे रे, हे माझे 250
आपण दिना असले तर तुझ्याकडले राहू दे ना मग.
दे दे.
ए गोळ्या, मला नाही भाऊ तुझ्यासोबत राहायचं आता.
का रे का नाही राहायचं?
अरे फायदा सोडणीस तर नुकसानच व्हायला, पैसे यायचे लांब पण पैसेच जायला लागले. हे बघ तुला सांगतो गोळ्या, आपला करार रद्द.
ए बांड्या ऐक ना, तुला जायचं तर जा, पण ते शेवटचं तेवढं मिटून जा ना.
हा हा काय शेवटचं मिटवायचे?
अरे ते आईस्क्रीम वाल्याच्या मागे जे कुत्रं लागलं होतं ना ते मीच सोडलं होतं त्याच्या माग.
हा हा
तो समोरून दोन माणसं घेऊन येऊ राहिलाय, तेवढा मार खाऊ लागला.
कुठे? ए अरे सोड ए बाबा, ए सोड गोळ्या गोळ्या सोड.
बांड्या ए बांड्या ऐक ना. ए बांड्या अरे निम्म निम्म अरे निम्म निम्म ठरलं ना आपल्या बांड्या.
तुझा तू मार खा बाबा, मी नाही.
अगं, मार खा.
ए बांड्या थांब ए. बांड्या, अरे थांब ना. ए बांड्या, अरे निम्म निम्म ठरलं ना आपलं. ए बांड्या, I I I I I I. Sarpanch, त्या आईस्क्रीम वाल्यानी लय मारलं हो, लय तुडीवलं. अयो अयो काय.
अहो सरपंच, मला तर घेणं ना देणं माझा काही संबंध नाही, तरी मला मरणाचं तोडविलंय राव त्यांनी.
अयो.
अरे बांड्या, ह्या जगात आहे ना फुकट काहीच भेटत नाही आणि मेहनत केलेले ना कधी वाया जात नाही. त्याच्यामुळे एखाद्याला आयतं भेटतं ना त्याच्या मागं पळायचं नसतं. आपण आपले कष्ट आहे ना प्रामाणिकपणे करीत राहायचं. उगा एखाद्याच्या नशिबाला आहे ना आपलं नशीब नाही घासत बसायचं. का हाताची पाची बोटं सारखी आहे का? अरे प्रत्येकाचं नशीब वेगवेगळं आहे, कळलं का? त्याच्यामुळे प्रामाणिकपणे काम करायचं, कष्ट करायचं, मेहनत करायची आणि मस्तपैकी राहायचं.